i'm Amen. जी मुलगी आहे ती एक अर्धांगिनी आहे ती एक शक्ती आहे सृष्टी निर्मात्याचाही तिच्यावर विशेष आशीर्वाद आहे जिथे महादेवानेही अर्धनारेश्वराच्या रूपात तिचे अस्तित्व दाखविले आहे जिथे विठुर आला नाही रुक्मिणी शिवाय संसार पेलता आला नाही मग त्या स्त्री शिवाय हे जग हा संसार ही सृष्टी चालेल का Good